नमस्कार. गोदावरी नदी खोऱ्यातील संगमस्थळे यातला आज आपण पुढचा व्हिडिओ बघणार आहोत, ज्यामध्ये नद्या आहेत गोदावरी आणि प्रवरा. गोदावरी आणि प्रवरा नदी या नद्यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे टोके, जे कुठे आहे? अहमदनगर जिल्ह्यात आहे. तर यासाठी मी काय ट्रिक बनवली आहे की गोदावरी आणि प्रवरा या दोन मैत्रिणी आहेत आणि त्यांचा एक मित्र पण आहे बालपणीचा, त्याचं नाव आहे अहमद. गोदावरी, प्रवरा आणि अहमद मित्रमैत्रिणी आहेत. तर गोदावरी आणि प्रवराने अहम म्हणजे त्या भाजीपाला घ्यायला जातात आणि येता येता त्या विचार करतात, चला आपल्या मित्राच्या घरी जाऊन येऊ, अहमदच्या घरी जाऊन येऊ. ठीक आहे. तर मग असं गोष्टीच्या स्वरूपात लक्षात ठेवा. तर गोदावरी आणि प्रवराने अहमदच्या घराला टकटक केले. गोदावरी आणि प्रवरा ह्या दोघी मैत्रिणी आहे, हे अहमदचं घर आहे आणि जाता जाता त्या काय विचार करता, अहमदच्या घरी जाऊन येऊ. मग काय करता, अहमदच्या घराला टकटक केलं त्यांनी. ठीक आहे. तर आता लक्षात कसं ठेवायचं, गोदावरीवरून गोदावरी नदी, प्रवरावरून प्रवरा नदी, अहमदवरून अहमदनगर, टकटकवरून लक्षात ठेवा टोके हे ठिकाण जे कुठे आहे, अहमदनगर या जिल्ह्यात आहे. धन्यवाद.